राम राम मंडळी, माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आज मला द्यायचे मंडळाचा हिशोब. का द्यायचे सांगा बरं. जर तुम्हाला आधीच माहीत असेल ना का बरं, याचे कारण काय असेल, तर मला आधीच कमेंटमध्ये सांगा. तर याचे कारण असे आहे की मी आहे खजिनदार. खजिनदार म्हणून ओळखला जातो मी. 4 वर्ष झालो सलग मंडळाचा खजिनदार मी आहे. आणि पहिले 2 वर्ष थोडे टफ गेले, कारण की आमचं नवीनच मंडळ होतं आणि नवीनच असल्यामुळं खर्च पण भरपूर झाला आणि मला हिशोब मांडताना थोडे भरपूर असे प्रॉब्लेम आले. पण 2 वर्षानंतर मी असं ओळखलं की आपण ही पद्धत थोडी ऑनलाईन करूया. ऑनलाईन म्हणजे कशी, तर मी आता काय केले माहिती आहे, 2 वर्षानंतर माझ्याकडे तिसऱ्या वर्षी जेव्हा गणपती येणारच होते त्यावेळेस माझ्याकडे होता लॅपटॉप. तर मी काय केलं, एक एक्सेल शीट तयार केली. एक्सेल शीट तयार केल्यानंतर त्यामध्ये मी जेवढे जमा झालेत ते एका साईडला, ज्यांचे नाव त्यांचे नाव आणि त्यांच्यासमोर किती रुपये त्यांनी वर्गणी दिली ते लिहिले आणि दुसऱ्या साईडला लिहिलं एक्सपेन्स, म्हणजे जो खर्च झाला तो सगळा डाव्या साईडला लिहिला. यामुळे मला मदत कशी झाली माहिती आहे, तर असं आपण वहीत लिहिल्यानंतर पहिले 2 वर्ष जेव्हा वहीत लिहायचो तेव्हा मला सारखं असं कॅल्क्युलेट करायला लागायचं कॅल्क्युलेटरवर वगैरे, आता किती झाले, एवढे किती, आता किती रुपये जमा झाले, किती खर्च झाला. तर आता लॅपटॉपमध्ये असल्यामुळे मला काही अडचण होत नाही. कुणीही कधीही हिशोब मागितला ना, मी लगेच सांगू शकतो. तर कसं होतं माहिती आहे का, आपण डायरेक्टली एक्सेल शीटमध्ये ओपन केली ना आणि वर्गणी डायरेक्ट सगळ्यांची सिलेक्ट केली ना वरून खालीपर्यंत, तर आपल्याला तिथे कॅल्क्युलेट होऊन त्याची ॲडिशन खाली आपल्याला बघायला मिळते, किती कॅल्क्युलेट झालं. तर मी काय केलं, खाली एक कॉलम पण तयार करून ठेवला, म्हणजे तिथं मी वर्गणी किती जमा किती झाले, खर्च किती झाला आणि टोटल शिल्लक किती राहिले हे पण कॅल्क्युलेट करण्यासाठी तिथे फॉर्म्युला वगैरे एक्सेलचा तुम्हाला मिळतो, तो मी टाकून ठेवलेला आहे. त्यामुळे मला जमा आणि खर्च टाकल्यानंतर डायरेक्टली कॅल्क्युलेट करून मिळतं की वर्गणी आमच्या मंडळाची किती राहिली आहे. तसंच खर्चमध्ये पण तुम्ही गेला तर तिथे खर्च सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला खाली किती खर्च झाला आहे म्हणजे त्याची सम करून तुम्हाला मिळते, बेरीज करून तुम्हाला मिळते. तर हा मला साधा सोपा मार्ग मिळाला, जेणेकरून मला आता कधीही कोणी वर्गणी म्हणजे किती जमा झाली, किती काय झालं हे विचारल्यावर मी लगेच सांगू शकतो. हा मला भरपूर असा याचा फायदा झाला आहे ऑनलाईन केल्यामुळे. आणि आता थोड्याच वेळानंतर आता जसं की गणपती आता विसर्जन झालं आहे, आता सगळ्यांची उत्सुकता हीच आहे की या वर्षीचे शिल्लक किती आहेत, या वर्षीचे शिल्लक किती आहेत. आणि काय झालं आहे, थोडेसे द्यायचे पैसे राहिलेत, म्हणजे आम्ही जे मंडप वगैरे केलेला गणपतीसाठी जो मंडप वगैरे केलेला त्यांचे पैसे द्यायचे आहेत. सो थोडंफार पैसे राहिलेले आहेत, ते दिल्यानंतर आम्ही डायरेक्टली वर्गणी, मी काय करतो की असं सगळ्यांना एकत्र बोलून मी सांगत नाही, तर काय करतो मी ती एक्सेल शीट डायरेक्टली PDFमध्ये कन्वर्ट करून डायरेक्टली मी व्हॉट्सअपच्या ग्रुपवर टाकतो. सगळे डायरेक्टली समजू शकतात की किती वर्गणी राहिली आहे, तर डायरेक्टली त्यांना समजतं. मला असं सांगावं लागत नाही की काडीपेटीला 1 रुपये गेला, कापूरला 100 रुपये गेले, असं काही सांगायची मला गरज पडत नाही आहे. हा फायदा मला ऑनलाईन पद्धतीने भरपूर असा चांगला झाला. तर तुम्हाला काय वाटतं, हा मार्ग कसा आहे आणि तुम्ही कोणता मार्ग वापरता वर्गणी वगैरे जमा केल्यानंतर ते कॅल्क्युलेट करण्यासाठी, तर मलाही ते सांगा. आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच थांबतो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन टॉपिकसह.